बदलापूर शहरातील धनलक्ष्मी आणि सह्याद्री हॉस्पिटल जे आहेत हे दोन्ही हॉस्पिटल बोगस आहेत आणि हे बंद करण्याची मागणी जी आहे या हॉस्पिटलवरती कारवाई करण्याची मागणी आता करण्यात आलेली आहे. नमस्कार, मी स्वप्नाली. सध्या आपण धनलक्ष्मी या हॉस्पिटल जवळ आलेलो आहोत. अर्थात सह्याद्री हॉस्पिटल जे आहे बदलापूर पश्चिम परिसरामधील समर्थ चौकमध्ये आहे. मात्र धनलक्ष्मी हे जे हॉस्पिटल आहे हे कुठे आहे असं नागरिकांचे आम्हाला प्रश्न येत होते, तर त्या संदर्भात आज आपण इथे आलेलो आहोत आणि अतिशय महत्त्वाचे अपडेट जे आहेत आपण या लाईव्हच्या माध्यमातून आता घेणार आहोत. तर हे आहे आपलं धनलक्ष्मी हॉस्पिटल. हे धनलक्ष्मी जे हॉस्पिटल आहे हे हॉस्पिटल देखील बोगस हॉस्पिटल असून जे आहे याला लवकरात लवकर बंद करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. आणि अर्थात हे हॉस्पिटल कुठे आहे ते आपण आता सध्या बघत आहोत. तर आपण बघत असाल तर इथे आहे आपला चिंतामणी चौक आणि हाच आपला जो स्टेशन रस्ता आहे बदलापूर स्टेशन. तर ज्या ज्याही नागरिकांना माहिती नसेल त्या नागरिकांना माहिती व्हावं यासाठी जे आहे आपण धनलक्ष्मी हॉस्पिटल या ठिकाणी आलेलो आहोत. आणि हॉस्पिटल जे आहे कुठल्या ठिकाणी चालू होतं हे सुद्धा आपण आता बघणार आहोत. नेमकं संपूर्ण अपडेट जे आहे ते आपण आता घेणार आहोत या लाईव्हच्या माध्यमातून. हे बघा, धनलक्ष्मी निसर्ग होम म्हणून जे आहे या ठिकाणी आपल्याला छोटीशी एक लिहिलेलं दिसतं आहे, इथे प्रिंट केलेलं आहे. आणि त्यानंतर हे जे हॉस्पिटल आहे एका सोसायटीमध्ये मांजिरी मंजिरी हाईट्स म्हणून जी सोसायटी आहे या सोसायटीमध्ये जे आहे हे हॉस्पिटल सुरू आहे. नेमकं अर्थात संपूर्ण माहिती आपल्याकडे काय आलेली आहे आपण ते घेणार आहोत. चिंतामणी चौक मध्येच हे हॉस्पिटल आहे. त्यानंतर दुसरं जे हॉस्पिटल आहे जे बोगस हॉस्पिटल म्हणून ते जे आहे बंद करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. तर ते जे हॉस्पिटल आहे आपलं समर्थ चौकमध्ये आहे, बदलापूर पश्चिम परिसरामध्ये. चला तर नजर टाकूया संपूर्ण बातमीवरती की संपूर्ण बातमी काय आहे. तर बघा, आरोग्य सेवा आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून जे आहे कालच एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये असं लिहिलेलं आहे की विषय काय आहे ते जाणून घेऊया. सह्याद्री हॉस्पिटल व धनलक्ष्मी हॉस्पिटल कुळगाव बदलापूर पश्चिमचे मालक डॉक्टर योगेश प्रकाश मिंधे व डॉक्टर विकास तुकाराम कांबळे यांचे हॉस्पिटलचा परवाना रद्द करून दोन्ही हॉस्पिटल त्वरित जे आहेत बंद करण्यात यावे आणि सदर डॉक्टरांवर जे आहे फौजदारी कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. आपले बदलापूरच्या माध्यमातून देखील आपण जे आहे काही महिन्यांपूर्वी या संदर्भात एक लाईव्ह केला होता, ज्या वेळेला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये जे आहे एका रुग्णाला एका रुग्णाचं जे आहे तिथे व्यवस्थितपणे त्यांना ट्रीटमेंट देण्यात नाही आली होती. आणि जर आपण बघत असाल तर आता हे दोन्ही जे हॉस्पिटल आहे सह्याद्री हॉस्पिटल आणि धनलक्ष्मी हॉस्पिटल, तर हे दोन्ही हॉस्पिटलवरती जे आहे गुन्हा दाखल करून हे हॉस्पिटल लवकरात लवकर बंद करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. पुढचं काय आहे आपण ते जाणून घेणार आहोत. आता उपरोक्त विषयाबाबत संदर्भ संदर्भीय जे आहे परिपत्रक प्राप्त झालेले आहे आणि त्यानंतर या चौकशी झालेल्या अहवालानुसार अनुषंगाने आपणास आदेश देण्यात येते की आपण स्थानिक जे आहे प्राधिकारी असल्याने सदर प्रकरण बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टनुसार तसेच चौकशी समितीच्या प्रत्येक निरीक्षणानुसार तात्काळ कारवाई करण्यात यावी. केलेल्या कार्यवाहीनुसार अनुपालन अहवालाचा असंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणे त्याचबरोबर जे आहे आता लवकरात लवकर जे सादर करण्यात यावा असे आदेश देण्यात आलेले आहे. तुम्ही सुद्धा कधी या हॉस्पिटलमध्ये जे आहे ट्रीटमेंट घेण्यासाठी आला होतात का? सह्याद्री हॉस्पिटल असू द्या नाहीतर धनलक्ष्मी हॉस्पिटल असू द्या, या ठिकाणी तुम्ही सुद्धा आपण बॅक कॅमेऱ्याने बघूया म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे नाव आहे ते व्यवस्थित दिसेल. तर हे बघा, हे धनलक्ष्मी हॉस्पिटल आहे. तर या संदर्भात जे आहे तुमच्याकडे देखील काही अपडेट्स आले होते का? तुम्हा तुमच्यासोबत देखील काही प्रसंग इथे घडले होते का? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून जे आहे तुम्ही देखील या संदर्भात माहिती देऊ शकता. आता अजून काही महत्त्वाचे अपडेट्स आपल्याकडे या या संदर्भात आलेले आहेत तर आपण तेही आता घेणार आहोत. खरं तर बदलापूर शहरामध्ये जेही काही असले बोगस हॉस्पिटल आहे त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करून हे हॉस्पिटल त्वरित बंद करण्यात यावी अशीच मागणी करण्यात येत होती. सह्याद्री हॉस्पिटलचं नाव जे आहे सर्वात पहिले समोर आलं होतं. अर्थात डॉक्टर मिंडे जे आहे त्यांच्या विरोधात देखील आपण बघत असाल तर मनसेच्या संगीता शेनवणकर जे आहेत त्यांनी देखील मागे काही महिन्यांपूर्वी देखील त्यांनी मागणी केली होती की लवकरात लवकर जे आहे सह्याद्री हॉस्पिटल हे बंद करण्यात यावं, कारण त्या ठिकाणी जे आहे बोगस कारभार जो आहे तो हॉस्पिटलमध्ये सुरू असतो. आणि असंच एक जे आहे आता हे सुद्धा हॉटेल आहे, हे बघा, सॉरी हॉस्पिटल आहे डॉक्टर मिंडेज. तर धनलक्ष्मी नर्सिंग होम चोवीस तास सेवा उपलब्ध केली केली जाते असं सांगण्यात जातं. पण मात्र जर बघत असाल तर मंजिरी हाईट म्हणजे एका सोसायटीमध्ये सुरू असलेलं हे हॉस्पिटल होतं आणि ते आता बंद करण्याचे जे आहेत मागणी करण्यात आलेली आहे, कारवाई करण्यात आलेली आहे. या संदर्भात जे परिपत्रक देखील निघाले, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून त्या देखील नक्कीच देत चला. अजून काही माहिती आपल्याकडे आलेली आहे यावेळी तर आपण तीही बघणार आहोत. तर अजून संपूर्ण माहिती काय आहे ती आपण आता जाणून घेऊया. बघा, बदलापूरमधील बोगस हॉस्पिटलवर जे आहे अखेर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून बोगस उपचार व आरोग्य वैद्यकीय सेवांमुळे अनेक नागरिकांचे प्राण गेले आहेत. या गंभीर प्रकरणाबाबत जे आहेत सातत्याने राज्य शासन, आरोग्य विभाग तसेच आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांच्याकडे तक्रारी व पाठपुरवठा केले जात होतात. अर्थात हा जो पाठपुरवठा आहे मनसेच्या संगीता चेंदवणकर त्याचबरोबर वीणा सोनवणे सर जे आहेत यांच्या माध्यमातून होत होता. आणि त्यानंतर जर आपण बघत असाल तर आज या पाठपुरवठ्याला जे आहे मोठे यश आलेले असून आरोग्य सेवा आयुक्त मुंबई यांनी जे आहे ठाणे जिल्हा यांच्याबाबत जे आहे शल्यचिकित्सक यांना याबाबत तत्काळ कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे आणि आता लवकरात लवकर जे आहे हे हॉस्पिटल बंद करण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर ही ही जर ह्या ज्या वेळेला आपण बघत असाल तर नागरिकांच्या जीवाशी इथे सर्रासपणे खेळ सुरू आहे आणि यापुढची जी मागणी आहे आता याच्यावरती लवकरात लवकर या मागणीवरती लक्ष देऊन ही जी बोगस हॉस्पिटल आहे ती लवकरात लवकर बंद करण्यात यावी अशी करण्यात आलेली आहे. तुम्ही देखील या हॉस्पिटलमध्ये कधी आला होतात का? आम्हाला कमेंट सेक्शन नक्कीच सांगत चला. आणि अशा पद्धतीची हॉस्पिटल जी आहे तिला परवाना मिळतो कसा? लोकांच्या आरोग्य जे आहे या ठिकाणी खेळले जात आहे. लोकांच्या आरोग्य आरोग्य व्यवस्था जी आहे कुठपर्यंत लक्ष कुठं असतं खरं तर हा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आपण जर बघत असाल तर सह्याद्री हॉस्पिटल वरती देखील जे आहे अनेक अशा रुग्णांनी गुन्हा दाखल केला होता. अनेक अशा रुग्णांच्या रुग्णांच्या ज्या आहेत तक्रारी होत्या की जिथे रुग्णांचे प्राण देखील गेलेले आहेत. त्याचबरोबर अनेक अशा अडचणींना त्यांना सामोरे जावं लागतं. मात्र तरी सुद्धा आरोग्य व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतं. हे जे धनलक्ष्मी हॉस्पिटल आहे हे नेमकं आहे कुठं हे देखील अर्ध्या नागरिकांना माहीत नव्हतं. मात्र अशा परिस्थितीमध्ये याला परवाना मिळतो तरी कसा? या ठिकाणी जे आहे आरोग्याशी कशा पद्धतीने सर्रासपणे जे आहे नागरिकांचा खेळ सुरू आहे. बघा, हे आहे धनलक्ष्मी हॉस्पिटल. जर तुम्ही या परिसरामध्ये राहत असाल तर एक जनजागृती म्हणून जे आहे या इथलं जे आहे तुम्ही लवकरात लवकर व्हिडिओ जे आहेत हे फॉरवर्ड करा, शेअर करा, जेणेकरून बदलापूर गाव बदलापूर गावामध्ये सध्या आपण आहोत, चिंतामणी चौकमध्ये आपण आहोत, जेणेकरून कुठलेही जे नागरिक आहेत ते या ठिकाणी येऊन उपचार घेऊ शकणार नाही आणि जे आहे त्यांच्या आरोग्याला कुठलाही धोका निर्माण होऊ शकणार नाही. यासाठी जे आहे एक कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून तुम्ही देखील तुमची जबाबदारी पार पाडायची आहे. वारंवार आपण जे आहे लोकेशन दाखवतोय कारण सह्याद्री हॉस्पिटल समर्थ चौक बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आहे, सर्वांना माहिती आहे. मात्र बदलापूर पश्चिम परिसरामधील हे जे धनलक्ष्मी हॉस्पिटल आहे ते कुठे आहे कोणालाही माहीत नव्हतं. पण आता जे आहे हे हॉस्पिटल बोगस उपचार आणि आरोग्य वैद्यकीय सेवांमुळे अनेकांचे प्राण गेलेले आहेत आणि त्याचमुळे जे आहे ती हॉस्पिटल बंद करण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. या संदर्भात तुमचे काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर, जे आपण धनलक्ष्मी जे हॉस्पिटल आहे आपलं त्या ठिकाणी आपण आता आहोत. या संदर्भात जे आपण वारंवार आपले बदलापूरच्या माध्यमातून जे आहे अपडेट्स देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागे देखील आपण या संदर्भात लाईव्ह केलेलं होतं. माझ्या तरीसुद्धा जर आपण बघत असाल आता तर आपल्याला जे आहे इथे पेशंट वगैरे नाही दिसत आहे, परंतु मुख्य जो दरवाजा आहे तो त्याचा उघडाच आहे इथे. तर अखेर जे आहे संपूर्णपणे याच्यावरती कारवाई कधी होणार आणि या हॉस्पिटलला जे आहेत कधी संपूर्णपणे बंद केले जाणार हा प्रश्नचिन्ह इथे निर्माण होतोय.
चला तर मग भेटूया पुढच्या बातमीमध्ये. आजचा हा लाईव्ह तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि एक जनजागृती म्हणून जो आहे प्रत्येकाने हा व्हिडिओ सगळ्यांना फॉरवर्ड करायचा आहे. प्रत्येकाने हा व्हिडिओ जे आहे तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवायचा आहे. जर तुम्ही बदलापूर गाव या परिसरामध्ये राहत असाल, चिंतामणी चौक परिसरामध्ये राहत असाल तर लवकरात लवकर तुमचे जे नातेवाईक आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून ते या हॉस्पिटलमध्ये जे आहे येऊन त्यांच्या आरोग्याशी जे आहे खेळ करून घेणार नाही या संदर्भात. तर मग हे बघा, हा आहे चिंतामणी चौक आणि त्यानंतर या मंजिरी हाईटमध्ये सुरू असलेलं हे होतं धनलक्ष्मी हॉस्पिटल. मात्र यानंतर आता असे बदलापूरमध्ये अजून किती जे आहेत हॉस्पिटल आहे आणि याच्यावरती कशी आणि कधी कारवाई केली जाईल का हा प्रश्न निर्माण होतोय. कारण जोपर्यंत म्हणजे कित्येक वर्षांपासून खरं तर हे हॉस्पिटल चालू आहे, मग एवढ्या वर्षांमध्ये ज्या नागरिकांच्या जीवाशी काही बरं वाईट झालेलं आहे, ज्या नागरिकांचा जीवा जीवाला धोका होता, भरपूर अशा यांनी जे आहे बिल भरमसाठ बिल भरले असतील या हॉस्पिटलमध्ये, तर मग या सगळ्यांना न्याय अखेर कधी मिळणार? आणि अशीच जर हॉस्पिटल सर्रासपणे बदलापूर शहरामध्ये सुरू राहिली तर नागरिकांनी करायचं तरी काय? चांगलं हॉस्पिटल कोणतं आणि वाईट हॉस्पिटल कोणतं हे त्यांनी कसं ओळखायचं, हा पुन्हा एक मोठा प्रश्न इथे बदलापूरकरांसमोर निर्माण झालेला आहे. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत चला. चला तर मग भेटूया पुढच्या बातमीमध्ये. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद. आणि अत्यंत महत्त्वाचं, तुम्ही जर या हॉस्पिटलमध्ये कधी आला असाल, धनलक्ष्मी असू द्या नाहीतर सह्याद्री हॉस्पिटल असू द्या, तर तिथे तुमच्यासोबत कधी काही गैरवर्तन घडलं आहे का किंवा तुमच्यासोबत काही फसवणुकीचा प्रकार घडला आहे का, तुम्ही आमचे आमच्या संपर्क क्रमांकावरती आमच्यापर्यंत ते नक्कीच पोहोचवू शकता. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक, सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. तर या आमचा नंबर सगळ्यांनी नोट डाऊन करायचा आहे आणि लवकरात लवकर ग्रुप सगळ्यांनी जॉईन करून घ्या, जेणेकरून काही महत्त्वाचे अपडेट्स असतील तर आपण ते तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. चल तर भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.